ब्रेक फेल झाल्याने टिप्परने मारली अल्टो कारला धडक, कारमध्ये बसलेली मुलगी सुखरूप. दिनांक चार एप्रिल रोजी स्थानिक मार्केटमधील कैलास इलेक्ट्रॉनिक्स समोर देऊळगाव घुबे येथील रामेश्वर घुबे यांनी Maruti Alto M H two eight A Z one five seven six गाडी पार्किंग करून गाडीत दहा वर्षाच्या मुलीला एकटेच सोडून मुलीचे आईवडील बाजारात गेलेले असताना रोडचे काम सुरू असल्याने त्या ठिकाणचा रस्ता ब्लॉक केलेला होता. तरीही बऱ्याच गाड्या त्या ठिकाणी वाहनधारक पार्क करत होते. रस्त्यावर काम सुरू असल्याने येथे काम करत असलेले मजूर लोक वारंवार गाडी पार्क करू नका असे सांगत असताना देखील वाहनधारक ऐकत नव्हते. त्याचवेळी तेथे रस्त्यावर डांबर टाकण्यासाठी रिव्हर्समध्ये M H two zero C T six two four zero क्रमांकाचा टिप्पर येत असताना त्यांनी गाडी ब्रेक केल्याने अचानक एअर ब्रेकमध्ये प्रॉब्लेम झाल्याने सदर टिप्पर तेथे रस्त्यावर उभ्या असलेल्या Alto M H two eight A Z one five seven सिक्सवर आल्याने गाडी पंधरा ते वीस फूट फरफटत गेली. त्यावेळी त्या गाडीत एक दहा वर्षाची मुलगी एकटीच होती. मात्र सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. त्या ठिकाणी उपस्थित असलेले रयत क्रांती संघटनेचे विदर्भ प्रदेशाध्यक्ष प्रशांत ढोरे पाटील व राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष सुभाष राजपूत यांनी मुलीच्या आईवडिलांना फोन करून तत्काळ बोलावून घेतले असता सदर अपघातग्रस्त गाडी बघून मुलीची आई बेशुद्ध पडली. त्याला तत्काळ उपस्थित पदाधिकाऱ्यांनी दैवी हॉस्पिटलमध्ये भरती केले. या प्रसंगी प्रशांत ढेरे पाटील यांनी उपस्थितांना व त्या मुलीच्या वडिलांना मुलांना असं एकटं सोडून जाणं योग्य नसल्याचे सांगून यापुढे आपल्या पाल्यांची काळजी घेण्याची व गाडी रस्त्यावर न लावता योग्य त्या पार्किंगच्या ठिकाणी लावण्याचे सांगितले. या प्रसंगी राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष सुभाष राजपूत, तालुकाध्यक्ष जोगदंडे, शिवसेनेचे बाळू वराडे, जय बोंद्रे, बंटी लोखंडे व पत्रकार बांधव मदतीसाठी धावून आले होते. JAGRUT MAHARASHTRA, भरत जोगदंडे.